नमस्कार शेळी पालक मित्रांनो, हा व्हिडिओ शेळ्यांच्या टॅगिंगबद्दलचा आहे. यात हे आपण अशा प्रकारचे टॅग घेतले, प्लास्टिक टॅग, आणि त्याला हे मागून लावण्यासाठी असतं. तर आधी आम्ही चौकटी वेगवेगळ्या शेपचे टॅग मागवले आणि ते वापरून पाहिले, पण त्यात शेळ्या खातात किंवा ते कशात तरी अडकून पडतात. त्यामुळं हा जो टॅग आहे रेक्टँगल शेपमध्ये चौकोनी, हा आयताकृती हा टॅग चांगला असतो. तर अशा प्रकारे आम्ही नंबर टाकून घेतो. नंबरिंग सिस्टम अशी आहे, हा 23 जो पुढचा 23 लिहिला याचा अर्थ 2023चा जन्म आहे आणि त्यात हा त्याचा नंबर असतो. म्हणजे नुसता टॅग पाहून आपल्याला समजतं की हे कोणत्या वर्षाचं पिलं आहे किंवा शेळी आहे, त्यामुळे असं लावतो आम्ही टॅग. आणि हे सिरियली असतं, जसं 1 जानेवारीला एखादा जन्माला आलं तर किंवा जानेवारी महिन्यात जे जन्माला येतील तिथून टॅग चालू होतो, जसं 2401 अशा प्रकारे टॅग देतो आम्ही. तर मी दाखवतो तुम्हाला की टॅगिंग पुढे आम्ही कशी करतो. तर हे दुसरं मशीन आहे ज्याला आपण टॅग ॲप्लिकेटर म्हणतो. याच्या सहाय्याने आपण टॅग मारतो, म्हणजे याच्याने पिअर्सिंग करण्यास मदत होते, छेद करण्यास कानात. तर मी दाखवतो हे कसं लावता. लावा.
हे असं
ही स्प्रिंग आहे, ही स्प्रिंग दाबायची आणि त्यात हा टॅग बसवायचा. हा उलट्या शेपमध्ये येतो, म्हणजे त्याचे जे ज्या साईडला आपण नंबर टाकला आहे किंवा हा जो उंच भाग आहे याचा खालचा हातकाळ, हा उंच भाग जो आहे हा खालच्या साईडला यायला हवा. हा नंबर इकडं आपण टाकतो आणि ही जी पिन आहे या पिनमध्ये याला अशा प्रकारे या पिनमध्ये टाकायचं आहे. असं घातलं की ते फिट होतं. आणि आता फक्त आपल्याला कानाजवळ जाऊन असं सरळ मारून असं त्याच्यात ते बरोबर फिट होईल. हे असं दाबायचं नाही, कानात जाऊन द्यायचं आहे. तुम्ही दाखवतो.
धरते.
तर हा एक मेल आहे बोरचा. तर हे आता दीड दीड महिन्याचे झाले, एक दीड महिन्याचे. तर जे मेल असतात त्यांना आम्ही डाव्या कानाला देतो आणि फिमेल असतील त्यांना उजव्या कानाला देतो. तर असं आपण टॅग देणार आहे. थांबा, तर हा दाखवतो. कानाची नस पाहायची, नस नसावी.
मान धरले असं असं बगलमध्ये धरते ते असं या पाय टाकले पुढे.
अशा पद्धतीने लहान पिलांना असं पकडतो आणि नस पाहायची आपण, आणि ती नसेवर नाही, होल नसेवर नाही करायचा आहे.
ये ये पण
हां, दोघांचा असा गॅप पाहायचा आहे नसमधला आणि तिथं लावा अशा पद्धतीने. असं दाबलं की हा टॅग फिट झाला. अशा प्रकारे टॅग लागतो. सोड, काही त्रास होत नाही, काही होत नाही, जखम वगैरे कसलाही काही त्रास होत नाही. हां, तर ही फिमेल आहे,
असं धर. आई मान धर बरं, डोकं चालू नको देऊ.
ही फिमेल आहे.
असं
तर हिचा आपण उजव्या साईडला देणार.
दोन नस पाहिजे आणि ती नस नसेल त्या ठिकाणी असं टोचायचं आहे. जोरात प्रेस केलं की लगेच टॅग अटकतो आणि त्यानंतर ॲप्लिकेटर काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. झाली.
ती एक कोणती वाढ आहे?